कधी कधी एखादा क्षण आपल्या डोळ्यांपुढून जातो आणि आयुष्यभर लक्षात राहतो. कधी कधी कोणाच तरी हास्य आपल्या मनाला हलवून जातं आणि तेव्हा आपण समजतो की जगणं म्हणजे काय. ही गोष्ट आहे एका तरुणाची. 24 वर्षांचा एक तरुण ट्रेनच्या खिडकीतून बाहेर पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर अपार आनंद होता. त्यानं आपल्या वडिलांना हसत हसत सांगितलं, "बाबा, बघा, झाडं मागे जात आहेत." त्याचे वडील त्याच्याकडे प्रेमाने पाहत होते, शांत, समाधानी. पर बाजूला बसलेलं एक आधुनिक कपड्यातील तरुण जोडपं त्या तरुणाकडे पाहून थोडंसं हसत होतं. त्यांना त्याचं वागणं बालिश वाटत होतं. तेवढ्यात तो पुन्हा ओरडला, "बाबा, बघा ना, ढग आपल्यासोबत पळत आहेत." हे ऐकून त्या जोडप्याला राहवलं नाही. त्यांनी त्या वृद्ध वडिलांकडे पाहिलं आणि थोडं उपहासाने म्हणाले, "माफ करा, पण तुम्ही यांना एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे का नाही घेऊन जात?" त्या वाक्यावर वडील थोडा वेळ शांत राहिले आणि मग हलकं हसून त्यांनी उत्तर दिलं, "आम्ही डॉक्टरकडूनच येतो आहोत. माझा मुलगा जन्मतः आंधळा होता. आज पहिल्यांदाच त्याने जग पाहिलंय. पहिल्यांदाच. त्याच्यासाठी हे सगळं नवीन आहे. झाडं, ढग, प्रकाश, हसणारे चेहरे आणि हे आयुष्य. त्याला झाडं मागे जाताना दिसत होती, पण त्याला फक्त झाडं नाही, त्याला जगण्याची गती दिसत होती. त्याला ढग पळताना दिसत होते, पण त्याला फक्त ढग नाही, त्याला स्वातंत्र्य, उंची आणि स्वप्न दिसत होती." आपण अनेकदा कोणाच तरी वागणं पाहतो, पण त्यामागचं कारण समजून घेत नाही. आपण निर्णय घेतो, टीका करतो, हसतो, पण त्या व्यक्तीचं आयुष्य आपण जाणतच नसतो. प्रत्येक माणसाची एक गोष्ट असते, कधी आश्चर्यकारक, कधी हृदयस्पर्शी, कधी प्रेरणादायी. पुढच्या वेळी कोणताही निर्णय घेण्याआधी त्याच्या डोळ्यातून जग पहा, कारण सत्य तुमचं मन बदलू शकतं.
जर ही गोष्ट तुमचं मन हलवून गेली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच प्रेरणा रोज मिळवा.